सुनील केदार यांच्या अडचणीत वाढ. नागपूर बँकेतील रोखे घोटाळा हत्येपेक्षा गंभीर, उच्च न्यायालयाचा नागपूर खंडपीठाची टिप्पणी. गंगोत्री गोमुख ट्रॅकवर 2 कावडधारी गेले वाहून. आसाममध्ये पुरामुळे आतापर्यंत 56 जणांचा मृत्यू, 17 राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स 500हून अधिक अंकांनी घसरला. बँकिंग आणि वित्त क्षेत्रातील सर्वाधिक विक्री. चली नहीं मोहब्बत की दुकान, बेचने चले झूठ का सामान. काँग्रेसकडून खोट्याची विक्री सुरू. चित्रा वाघ यांचा राहुल गांधींवर निशाणा. राज्यात पुढील 5 दिवस तुफान पाऊस. मराठवाड्यात मध्यम पावसाचा अंदाज. कोकण मुंबईत ऑरेंज तर विदर्भात येलो अलर्ट जारी. केंद्रीय तपास यंत्रणा भाजपच्या घरगड्याप्रमाणे वागतात. मोदी भाषणात खोटेपणाचे पतंग उडवतात, ठाकरे गटाची टीका. जमीन महसुलात सूट व विद्यार्थ्यांच्या फी माफी संदर्भात पंचायत समितीस तहसीलदारांच्या सूचना. सर्व काही असूनही मुंबईला कमी दाखवण्याचा प्रयत्न. खेळाडूंसाठी गुजरातमधून बस आणून काय सिद्ध केले, संजय राऊतांचा निशाणा. पावसाळी अधिवेशन, विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचे आंदोलन. दानवेंची आजपासून उपस्थिती. राहुल हाथरस दुर्घटनाग्रस्तांच्या घरी पोहोचले, पीडित कुटुंबांना भेटले, म्हणाले टेन्शन घेऊ नका, आम्ही आहोत, आता तुम्हीच आमचे कुटुंब. भोलेबाबाचा ड्रायव्हरवरही विश्वास नाही, विचारले कुठे जायचे तर म्हणायचा देवालाच माहिती. गडचिरोली जेवणात टाकले विष, 5 चिमुकल्यांसह 28 जणांना विषबाधा. राज ठाकरेंचा शिलेदार आता उद्धव ठाकरेंसोबत. वसंत मोरेंचा 3 महिन्यात प्रकाश आंबेडकरांना जय महाराष्ट्र. अभिनेत्री श्वेता शिंदेच्या घरी झालेल्या चोरीचा शोध, 13.5 लाखांचे दागिने जप्त. माझ्यावर एकतर्फी कारवाई झाली, आता 3 दिवसांची कसर भरून काढत सरकारला धारेवर धरणार, अंबादास दानवे यांचा इशारा.
शासकीय योजनेतून मतं खरेदी करण्याचा केविलवाणा प्रयत्न, आमच्या बहिणी याला भीक घालणार नाहीत, लाडकी बहीण योजनेवरून वडेट्टीवारांची टीका. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सभागृहात चर्चा, शेतकऱ्यांच्या पैशाला मोल नाही का, राजेश टोपे यांचं वक्तव्य. प्रेमानंद महाराजांनी रात्रीची पदयात्रा थांबवली. हाथरस दुर्घटनेनंतर म्हणाले, भाविकांनी दर्शनासाठी रस्त्यावर उभे राहू नये. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सभागृहात चर्चा, फेरीवाल्यांचा मुद्दा पटोलेंनी केला उपस्थित. वाघोलीत डॉक्टरचा तरुणावर कोयत्याने हल्ला, व्याजाचे पैसे मुदतीत न परत केल्याने घडली घटना.